नमस्कार मी शुभांगी पंडित स्वते न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे तर पाहूया आजच्या काही ठळक घडाम महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा दिनांक सहा ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता नांदेड जिल्हा परिषद समोर भव्य मोर्चा व धरणे आंदोलन करण्यात आले माननीय श्री एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस अजितदादा पवार आदिती तटकरे महिला व बालकल्याण विभाग माननीय आयुक्त बाल, बाल विकास सेवा योजना यांना निवेदन देण्यात आले अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसाठी राज्यभरात अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीसपासून एम पी आर न देणे मानसिक सभा व शासकीय बैठकांना न जाणे असहकार आंदोलनाबाबतही निवेदन देऊन असहकार आंदोलने सुरू केली आहे तर आज सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद नांदेड येथे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी भव्य मोर्चा व धरणे आंदोलन केली हा मोर्चा महाराष्ट्र युनियन अध्यक्ष भगवानराव देशमुख तसेच अशोक जाधव यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला यावेळी जिल्ह्यातील सर्व सेविका मदतनीस उपस्थित होत्या कार्यकर्ती आशाताई बाबू शिंकरी तालुका मुदखेड जिल्हा नांदेड आमच्या मागण आज माझलं बासष्ट वर्ष झालं आता परत आम्हाला काय नाही गायची लागू आता झाली पेन्शन लागू झाली पाहिजे मालधर वाढ झाली पाहिजे काय काय होईल याचा आम्ही विचार करा मोर्चेमध्ये मध्ये आम्ही तयार आहोत जाण्यासाठी आम्ही कधी कोणत्या मोर्चा नाही म्हणून नाही नेहमी जाणार आहे मी आणि माझ्या मैत्रिणी कुलकर्णी ताई जिजा ताई माझ्या मैत्रीमध्ये नेमक्या मी अंगणवाडी कार्यकर्ते एकराळा तालुका हदगाव माझं नाव आहे ताई तुकाराम झिंगडे आम्ही एकोणीसशे पंच्याण्णव पासून तिथे नोकरी करतोय तरी आम्हाला जे मानधन देतो त्या मानधनामध्ये आम्ही समाधान करत नाही आहे शासनानं ना आम्हाला चांगलं मानधन आहे आणि सेवा करून आम्हाला शासनाने दिली पाहिजे आणि आमचं पेन्शन चालू केलं पाहिजे ती आमच्या शासनाला मागणी आहे आणि ते झालंच पाहिजे आणि आमच्या आम्हाला करून दिलं पाहिजे आम्ही असं सरकारला भांडून झगडून घेतो कारण हा आमचा हक्क आहे हा आमचा हक्क आम्ही आमच्या गावामधले खेड्यापेड्यामधले लहान लहान मुलं डेशमेंट तयार करत आहोत आणि इमारत तयार करायला त्यांना काही नाही वाटणार नाही त्याच्यासाठी आम्ही लहान लहान मुलांसोबत राहतो लहान लहान मुलं आम्ही मुलांना समजून आम्ही त्यांची ईश्वर सेवा करत आहोत ते ईश्वर सारखे आहेत लहान मुलं आम्ही हे देशमेंटच काम करत आहे तरीही शासनाने आमच्या लक्षात घेऊन आम्हाला त्यांनी वाहार दिली पाहिजे पहिला मुद्दा आमचा आहे की आम्ही पेन्शन दिलं पाहिजे कारण आता आम्ही दिवसेंदिवस म्हातार होत चाललेलो आहोत म्हातारपणी आम्हाला कुणाच्याही पुढे हात पसरण्याची वेळ आली असली पाहिजे ही आम्हाला शासन शासनाला सांगून द्यायचं आहे की आमची ग्रॅज्युटी आणि आमचं पेन्शन दोन गोष्टी केल्या पाहिजे असं आम्हाला दे शासनाला म्हणायचं आहे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कार्यकर्ते मदतनीस महासंघाच्या वती आज नांदेड़ जिल्हा परिषदवर भव्य असा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे या मोर्चेमध्ये सर्वात पहिली मागणी आपली अशी आहे की जिल्ह्यातील नाही तर राज्यातील अंगणवाडी कार्यकर्त्या आणि मदतनीशांना शासकीय सेवेत समाविष्ट करून घेतलं पाहिजे आणि घेईपर्यंत किमान कार्यकर्तेला दहा हजार रुपये आणि मदतनीसला सात हजार पाचशे रुपये मानधन वाढ झाली पाहिजे यासाठी आजचा हा जिल्हा परिषदवर मोर्चा आहे यासोबत या राज्यातील अंगणवाडी कार्यकर्त्या मदतनीस बऱ्याच दिवसापासून यांच्या पेन्शनचा मुद्दा होता की अंगणवाडी कार्यकर्त्या मदतनीस यांना पेन्शन योजना लागू झाली पाहिजे अंगणवाडी कार्यकर्त्या मदतनीस यांना ग्रॅज्युएटी मिळाली पाहिजे कारण ग्रॅज्युएटी आणि पेन्शन हे हायकोर्टाचे आदेश संघटनेच्या बाजूने लागलेले आहेत हायकोर्टाच्या आदेशानुसार या राज्यातील कार्यकर्त्यांना पेन्शन मिळाले पाहिजे ग्रॅज्युएटी मिळाली पाहिजे आणि शासकीय सेवेत समाविष्ट से करून घेतलं पाहिजे यासाठीच आज जिल्हा परिषदवर भव्य असा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे तसेच परवाच मुंबईला मोर्चा झाला त्याच्या पूर्वी दिल्लीला मोर्चा झाला हे सरकार फक्त कार्यकर्त्या मदत निसला राज्यातील आश्वासन देत आहेत तरी आपल्या संघटनेला आणि राज्यातल्या कार्यकर्त्यांना आता आश्वासन नको आहे यांच्या आश्वासनावर संघटनेचा आणि राज्यातील कार्यकर्तेचा यांचा यांचा आपला भरोसा राहिलेला नाही म्हणून जस आम्ही लोकसभेमध्ये या भाजप प्रणित सरकारला त्यांची जागा दाखविली आमच्या मागण्या मान्यांवर पेन्शन ग्रॅच्युएटी जर नाही मिळवून दिले तर या महायुती सरकारला मातीत गाडल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही एवढंच या प्रसंगी सांगतो धन्यवाद जय जय महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका मदतनीस महासंघ आणि कृती समितीच्या वतीनं राज्यभर शासनाकडे ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या मंजूर लवकर होत नाहीत शासनाच्या विरोधामध्ये राज्यभर तीव्र आंदोलन धरणे रोको कार्यक्रम चालू आहेत आज नांदेड येथे अंगणवाडी सेविका मदतनी महासंघाच्या वतीने भव्य या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला या ठिकाणचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी कळम मॅडम यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलं आमच्या प्रमुख मागण्या आहेत की अंगणवाडी कार्यकर्तीला जे आम्ही कोर्टातून ग्रॅच्युटी मिळवून दिलेले आहे ते आता शासनानं तात्काळ जी आर काढावा दुसरं अंगणवाडी कार्यकर्त्याला दरमहा पेन्शन देण्याचा शासनानं मान्य केलेलं आहे त्याचा प्रस्ताव शासनाकडे गेलेला आहे पण त्याचा जी आर काढावा आणि आता अंगणवाडी कार्यकर्त्यांना दहा हजारांनी मदत नसता साडेपाच हजार रुपये मानधन मिळते त्याच्यावर त्यांचा वदन होत नाही आणि म्हणून त्यांना अंगणवाडी कार्यकर्तीला दहा हजार म्हणजे टोटल वीस हजार मदत साडेसात हजार म्हणजे साडेबारा हजार दरमहा मोदपला मानधन देण्यात यावं हो। सोयाबीन काढायला जाणारी मजुरी करणारी बाई शेतामध्ये काम करणारी बाई तिला आज पाच ते सहा हजार रुपये पाच ते पाचशे ते सहाशे रुपये तिला दररोज रोजगार मिळतो आणि तिचं दहा ते पंधरा हजारापर्यंत मासिक वेतन तिथं जात आणि आम्ही शासनाचं महत्वाचं काम करतो महत्वाचं काम करणाऱ्याला दहा हजार आणि साडेपाच हजार मानधन देऊन शासन आमची चेष्टा करतोय ती चेष्टा थांबली पाहिजे आणि आमच्या सगळ्या मागण्या बंदूर व्हाव्यात हो यासाठी जिल्हाभर आणि राज्यभर आंदोलन हो चालू आहे